ए बाबा, तू का रे इथं बसला? हा,
काय नाही, मला लय टेन्शन आले.
काय टेन्शन आहे तुला?
नाही, काहीच नाही.
सांग मला, सांग.
तुला सांगून काय करते तू? काय करणार आहे तेव्हा?
करीन ना मी, तू असा टेन्शन मध्ये बसू नको.
अगं आई, माझं आहे ना त्या पाटलाच्या पोरीबरोबर लपडं आहे आणि तो तिला दुसरं स्थळ बघतोय.
मग काय करायचं आता तुला? काय करायचं
मी नाही तिच्याशिवाय राहू शकत.
मग? राहू शकत नाही म्हणजे तू येडेवाणी करू नको, मी बघते ना.
नाही, तू काय नाही बघत, मी जातो.
आपण पोर कोणाची?
मी घेतो त्या समोरच्या पाटलाची.
मग आता ती पाटलाची म्हणले काय करा? तू काय म्हणणं आहे बोल.
मा काय म्हणणं नाही, मी नाही तिच्याशिवाय राहू शकत. मी घेतो फाशी आता.
फाशी घेऊ नको, मी जाते त्या पाटलाक, तिचा हात मागू आपण त्या पोरीचा.
तू देईन का आपल्याला?
अरे बाबा, पण मी बरोबर करते, तिथं गेलो त्याला म्हणते.
तिला पैसेवाले.
पैशावाला असला तर आपल्याला नको मग.
नाही, पण मी नाही ना राहू शकत तिच्याशिवाय.
मग येड्यावानी करू नको, मी ते पाटलाची गाठ घेते.
आपण दोघं जायचं का?
दोघं जाऊ.
चल बरं, काय म्हणतोय बघून येऊ.
हा चल चल, त्या पाटलाक जाऊ.
काय हो तुम्ही इथं लय निवांत बसले?
निवांत कायच,
जायचं नाही का आज कुठं बाहेर?
विचार चालू आहे जरा डोक्यात.
काय?
आता डेअरीच्या नि इलेक्शन नाही का लागायचं?
हा, काय तुम्ही नुसतं इलेक्शन इलेक्शन करता, घरात तर लक्ष आहे का नाही हो तुमचं?
हा, घरात बायकांनी लक्ष द्यायचं असतं, आम्ही नाही.
हा हा, तेवढं नाही सांगायचं.
कळलं का? आता आम्ही घरात लक्ष घालत बसलो, गावाकडं कोणी बघायचं?
मग काय होईल थोडं लक्ष दिलं तर.
बरं काय करायचं सांगा, वाटण वाटून देऊ का आता?
काय चाललंय मग?
काय नाही.
काय मावशी? हा
काय ना बा, आलंय तुमच्या काय चाललंय?
काय नाही, तुम्ही तर लय आता कामात असताय. त्या दिवशी खुरपायला या वावरात म्हणलं दोन दिवस तर आले नाही. तुम्ही तर लय कामाचे झाले आता. हा
आता मला नाही बाबा उन्हात जमत नाही, मी येत आता.
नाही, पण दोन दिवस खुरपायला या म्हणलं तरी येईना तुम्ही.
नाही जमत मला आता, नाही उन्हात नाही जमत.
कसं काय येणं केलं विचारा की तरी.
अहो असं चालत असतंय काय?
आल्या तर अचानक घरी काय काम असन?
आमचं तुमच्या जरा काम आहे.
हा आता कसं काम असल्या उन्हात तानाचं बी येता तुम्ही.
नाही आहे बाबा काम, बघ आम्ही तुम्हाला विचारून बघतो, पण आता तुम्ही काय म्हणताय? हा
बोला की. अहो तुमची कामं करायलाच आहे आम्ही इथं.
हा, मग लय चांगलं होईल बाबा, काम केल्यावर लय चांगलं होईल.
हा <laughs>
मग मी एक तुम्हाला म्हणू का,
बोला की, काय काय काम आहे? काय कामाला बिमाला लावायचं का याला?
आमच्या पोरात जरा लग्नाचं चाललंय.
हा चांगले, टायमात उरकून टाका.
हा, एखादी पोरबीर आहे का तुमच्या लक्षात?
हा मग आम्ही बघतो की, त्याची काय काळजी करायची आहे तेव्हा.
हा,
हा आपल्याच गावातला पोरगा आहे.
अहो पोर तुमच्याच घरातली पोर आहे, मी तुम्हाला खरं सांगते. ह्या पोराचं आणि त्या पोरीचं लफडं आहे, प्रेम.
आयला, आमच्या घरातली बी कोण असायची रे?
आमच्या घरात कोण पोरगी आता?
बरं असन तरी मी बोलतो, कोण आहे सांगा बाबा. पण कसं आहे माहिती आहे का, जरा लेवलचं बघून बोलत जाऊ तुम्ही.
ले अं,
कोणी आता ते असलं एखादं गरीबडा असला आमच्या घरातलं काय अडचण नाही, देऊन टाकू.
गरीब गरीब नाही, तुमचीच बहीण आहे, जमत आहे का?
ताई
कोण म्हणलं
आता पोर म्हणतोय मला माझं, तिचं माझं म्हणतोय प्रेम आहे, मी तिच्याशिवाय जगूच शकत नाही.
ते तुमचं पोर घ्या आणि हाला इथून. काय कसं बोलाता तुम्ही?
नाही नाही, तुम्ही ना आपलं गुढी गुढीत घ्या करून, अहो पोर माझं आत्महत्या करीन.
आमच्या बहिणीची चॉईस आम्हाला माहिती ना.
नाही नाही, तुम्ही तेवढं ते जुळून द्या बाबा, नाही तर आम मा पोर जागणार नाही.
अहो आम्ही राहायला बांगल्या ती माझी बहीण वाड्यातला बघणार एखादा, हा का चापऱ्यातला बघणार?
आता वाड्यात अहो आम्हाला जमीन म्हशी, आम्ही वाडा बांधू, आता नाही सध्या बंगला.
दादा तिला विचारा की तुम्ही, तिला विचारा की.
हा तोंडले चालायला लागलं काय तुझं? तिला विचारा म्हणजे लय पुढल्या डाब्यातला निघलं रे तू. इकडे इकडे तू.
आ, काय जास्त असेल ते बोलू.
हे बाबा, माया पोरला मारायचं नको बघू, अजिबात माया पोरला हात नको लावू. माझं तेवढंच पोर आहे, ते म्हणतं मी आत्महत्या करीन, तुला जमत आहे का?
अगं आत्महत्या केली तरी आम्हाला फरक नाही पडत, तिकडं उकांडे होते टाकून.
अहो पण ते पण
नको माया पोराला बोलू बाबा तसं. मा एकुलता एक पोर आहे माझा, त्याच्यापाशी लय जीव आहे. हा
तुम्ही यायच्या आधीच विचार करायला पाहिजे होता. पण तुम्ही असं असं तुम्हाला वाटलंच कसं काय बरं? आम्ही हे सगळं
बरं, आमच्या पोराचा गुन्हा, तुमच्या पोरीचा गुन्हाच नाही का त्यात?
काय गुन्हा आहे आमच्या पोरीचा?
हा
पण मस्त पोरं फसावत्यात, चांगली पोरगी दिसली नाही की.
पोरं फसा, ती काय गु खात होती का तिला फसाय? बारीक आहे का ती?
तोंड सांभाळून बोलायचं.
हा
आमच्या पोरीचं आम्ही बघून घेऊ.
माझ्या पोराला जर जास्त कमी झालं ना तर एकाही होणार नाही तुमच्या घरातलं.
खोटं बोलताय तुझा पोरग.
हा खोटं
थांब.
दादा तिला विचारा की तुम्ही.
बोलते.
तिला त्या- त्याला ताईला बोलवा.
ए पिंकी बाहेर ये. ए पिंकी इकडे, पिंकी इकडे. हे कोणी
मित्र आहे.
मित्र म्हणजे तुला पोरी भेटा ना का जोडीदार करायला? बरं मित्र आहे का अजून काय? अजून काय नाही का?
ती पोरगी सरळ सरळ नाही म्हणती, आता कसं करायचं आम्ही?
पिंकी खरं सांग की त्यांना.
अरे काय खरं सांग, अशी जबरदस्ती करतो काय तू इथे येऊन? तुझं नशीब
ऐकलं
जबरदस्त नाही का
चांगलं तोडला नाही आतापर्यंत.
ऐकलं तुम्ही?
ए पोरी, तुझं म्हणणं काय आहे?
नाही आहे दादा, फक्त मित्रच आहे तो.
आता ते म्हणतोय प्रेम आहे, तू म्हणते मित्र आहे.
किती खोट. पिंकी मी जीव दे ना, खरं बोल.
नाही दादा, फक्त मित्राचे, दुसरं काही नाही आमचं.
बघितलं का? का मागं लागलं तुम्ही उग? हा का आबरूदार माणसांच्या अंगावर शितोडं उडवायचं?
मग माझा पोर जगू शकत नाही, ती लबाड बोलती.
ते तुमचा प्रश्न झाला,
हा,
तुमचं तुमचं तुम्ही तिकडं बघून घ्या काय ते.
तुमच्या तोंडावर सांगितलं तिने.
आणि उजून जर नजर पडली ना मग तुला सांगन मी. हा नाही म्हणते ना तू, उजून नजर पड मला. माझा पोर मी दापिते.
या बघा, ओ जबरदस्ती करायची नाही बरं का पोरी अजिबात.
हा जबरदस्ती मग तुम्ही काय लय वाघ लागून गेला काय? माझा पोर काय तुमच्यासाठी मारू काय मी?
पिंकी, काय असं ना ते आत्ता सांग तुझा हा का नाही ती, नाही तर मग मला काय करायचं मी पाहतो.
ताई काय आहे? खरं सांगा आम्हाला तरी. बरं त्यांना नका सांगू, मला तरी सांगा.
हे बघ, खरं काय सांग म्हणजे खरं जर असं नाही तर तुला तोडायला, आणि नसन खरं तर ह्यो मिळाला माझ्या हातून.
वहिनी, आहे आमचं एकमेकावर प्रेम.
प्रेम आहे म्हणजे प्रेम आहे म्हणजे काय? तुला ह्योच भिकारी भेटला का?
अहो पण अहो
होय हे इकडे ये.
पोरी कशाला हात उगारता? झालं असं चुकून.
झालं असं चुकून म्हणजे? अरे लाज आबरू आहे मला, हे असलं उद्योग करते काय? नाही नाही, ती लोक दारात येतात आणि मला बोलून जातात.
काय करायचं आपण?
काय करायचं म्हणजे दे पेटून दोघांना बी आता.
हा दोघांना पेटवून द्यायला एवढं
तुम्ही तुम्ही बोलू नका, मी बोलते. माया का पोर लोट आमचं, आम्ही लगीन करू.
असं कसं तुम्ही बोलता? तुमच्या पोरलोटा म्हणजे?
हा आम्ही करतो लगीन, तुम्ही रुपया खर्च नका करू.
रुपयाचं कोणाला सांगता तुम्ही?
आता पोर माझं तिच्या पाय मारणार म्हणजे मला पदरच केलं पाहिजे.
अहो नाही नाही, अख्ख्या गावाला ते सबळत्यात आणि तुम्ही त्यांना सांगता का रुपया खर्च नका करू.
पण जाऊन द्या त्यांना, नसली द्यायची तर मी करते.
पण आमचं ही सोयरीक जरा अवघडच आहे बाबा.
हे बघा, पैशाची बेरीज वजा बाकी आहे ना, मला नका शिकू तुम्ही. अख्खा गाव पोचतोय मी इकडं.
आमच्या हवाली पोर करा ती, आम्ही लग्न करतो.
आम्ही लग्न नाही ते लग्न आमच्या मनाने बघू आम्ही द्यायची का नाही. अहो, काय सांगता येतं ह्याचं? पैशासाठी मी फसवली असं नाही.
अहो आम्ही लग्न करतो, तुम्हाला दोन बऱ्या म्हणले मी.
दहा बारा म्हणलं तरी आम्हाला फरक नाही पडत. तुम्ही निघा इथनं चला. अहो, असली छप्पन माझ्या मागं पुढे हिंडत्यात, यांना पोरी देत बसू का?
दादा, मला करायचंय त्याच्यासोबत लग्न आणि मी करीन तर त्याच्यासोबत लग्न करीन, नाही तर मी नाही करणार.
तुला अक्कल आहे का थोडीफार? काय गु खाणार का त्याबरोबर लग्न करून? काय फाड्डे आहे का त्याच्याकडे? काय शेण वाढायचं माहितीये का तुला? का रानात खुरपायचं? चालली त्याच्याबरोबर लग्न करायला. रो घरात अक्कल ना फिक्कल.
जा तुम्ही.
ए जर तू
तुम्ही आता नाही म्हणल्यात पण पळून येईन, लक्षात ठेव.
पाहून घेऊ तुमच्या का पाहून.
हा, अरे पळून जायचीच लायकी तुमची, निघा.
पळून येणार पळून.
हा
गरीबाला माझा असतोय म्हणतात ना, हे खरंय. ह्यांच्याकडे बघून आता कळालंय. हा बरं आले तर आले, त्यांची गुरमी बघा ना, बोलायची पद्धत कशी आहे त्यांची.
अरे
हा
याचा माज मोडाय पाच मिनिटं नाही लागायची मला, पण आपल्या पोरीने शेण खाल्ले ना म्हणून.
नाही काही असू द्या, ती तिच्याकडून चूक झालेली आहे. पोरगी ह्यांच्या अजिबात हवाल नाही करायची.